आपल्या लाडक्या महाराष्ट्र राज्यात सुमारे अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड्सची एक अदृश्य सेना आहे, जी आपल्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी स्वतःला समर्पित करते. हे आपले होमगार्ड जवान आहेत, जे सणोत्सव, आपत्कालीन परिस्थिती आणि सार्वजनिक संकटाच्या वेळी नेहमी उपस्थित असतात. तरीही त्यांच्या स्वच्छ गणवेशामागे आणि अटूट वचनबद्धतेमागे एक खोल संघर्ष आणि सततच्या दुर्लक्षाची कथा दडलेली आहे. अलीकडेच अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार श्री निलेश लंके यांनी आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्यांची हृदयद्रावक परिस्थिती समोर आणली. हे पत्र केवळ एक कागदाचा तुकडा नव्हते, ती एक आर्त विनंती होती. राज्याची सन्मानाने सेवा करणाऱ्या हजारो लोकांसाठीचा एक आवाज होता, जे दररोज अनिश्चिततेत जगतात. त्यांचा लढा केवळ चांगल्या पगारासाठी नाही, तर सन्माननीय जीवनाच्या मूलभूत हक्कासाठी आहे. त्यांच्या समस्येचे मूळ त्यांच्या कुटुंबांना ग्रासणारी खोल आर्थिक अस्थिरता आहे. कल्पना करा, एक समर्पित कामगार प्रशिक्षित आणि सेवेसाठी तयार आहे, परंतु त्याला वर्षातून फक्त तीन ते चार महिनेच कर्तव्यावर बोलावले जाते. ही आपल्या होमगार्ड्सची कठोर वास्तविकता आहे. उर्वरित आठ ते नऊ महिने त्यांना स्वतःच्या भरवशावर जगावे लागते. कोणतीही निश्चित कमाई नाही आणि नोकरीची हमी नाही. या अनियमित रोजगाराने त्यांची कुटुंबे गरिबीच्या खाईत ढकलली जातात. अनेकांना केवळ दोन वेळचे अन्न मिळवण्यासाठी अनेकदा कमी पैशात रोजंदारीवर काम करावे लागते. पुढचे जेवण कुठून येईल याबद्दलची सततची चिंता प्रचंड मानसिक आणि भावनिक दबाव निर्माण करते, ज्यामुळे स्थिर कौटुंबिक जीवन राखणे अत्यंत कठीण होते. ही काही नवीन समस्या नाही, हा एक दीर्घकाल प्रलंबित प्रश्न आहे, ज्याकडे खूप काळापासून दुर्लक्ष केले गेले आहे. जवानांनी वेळोवेळी आपला आवाज उठवला आहे. शांततापूर्ण निदर्शने, मोर्चे आणि अगदी उपोषणे करून त्यांच्या न्याय्य मागण्यांकडे लक्ष वेधले आहे. त्यांनी प्रत्येक लोकशाही प्रक्रियेचे पालन केले आहे, त्यांची विनंती सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी आशा बाळगून. तरीही त्यांच्या सततच्या प्रयत्नानंतरही आणि त्यांच्या मागण्यामध्ये स्पष्ट न्याय असूनही त्यांना केवळ पोकळ आश्वासने आणि तात्पुरते उपाय मिळाले आहेत. या व्यवस्थेने हे विसरले आहे की हे व्यक्ती केवळ एक सहाय्यक दल नाहीत, ते कुटुंबे, स्वप्ने आणि सुरक्षित उपजीविकेचा हक्क असलेले मानव आहेत. त्यांचा संघर्ष त्यांच्या लवचिकतेचा पुरावा आहे, परंतु ज्यांनी आपली काळजी घेतली त्यांची काळजी घेण्यात आपली सामूहिक अपयश ही एक दुर्दैवी बाब आहे.
परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की अनेक होमगार्ड कुटुंबे कर्जाच्या दुष्टचक्रात अडकली आहेत. त्यांच्या कमी कालावधीच्या ड्युटीतून मिळालेले अल्प उत्पन्न संपल्यावर त्यांना खाजगी सावकारांकडून जास्त व्याजदराने पैसे उधार घ्यावे लागतात. त्यांच्या दुर्दैवात भर म्हणून त्यांना त्यांच्या सेवेसाठी मिळणारे मानधन अनेकदा महिनोन महिने उशिरा मिळते, कधीकधी नोकरशाहीतील लालफितीमुळे किंवा काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे. हा विलंब केवळ एक गैरसोय नाही, काठावर जगणाऱ्या कुटुंबासाठी ही एक आपत्ती आहे. याचा अर्थ त्यांच्या मुलांच्या शाळेची फी भरता येत नाही, त्यांच्या वृद्ध पालकांसाठी आवश्यक औषधे विकत घेता येत नाहीत किंवा अगदी मूलभूत गरजाही पूर्ण करता येत नाहीत. ही आर्थिक अडचण त्यांच्या संपूर्ण जीवनावर गडद सावट टाकते, त्यांच्या सामाजिक स्थानावर आणि सामुदायिक जीवनात पूर्णपणे सहभागी होण्याच्या त्यांच्या क्षमतेवर परिणाम करते. अठ्ठेचाळीस हजार होमगार्ड जवानांनी केलेली सर्वात महत्त्वाची आणि गंभीर मागणी म्हणजे वर्षातील तीनशे पासष्ट दिवस त्यांना हमखास रोजगार मिळावा. ही काही चैनीची मागणी नाही, तर जगण्यासाठी आणि स्थैर्यासाठी केलेली मूलभूत विनंती आहे. त्यांना वर्षभर काम दिल्यास त्यांचे जीवन पूर्णपणे बदलेल, त्यांना आर्थिक असुरक्षितेच्या सततच्या चक्रातून बाहेर काढेल. याचा अर्थ त्यांना वर्षातील बहुसंख्य काळ बेरोजगारीच्या सततच्या भीतीखाली जगावे लागणार नाही. स्थिर उत्पन्नामुळे ते त्यांच्या भविष्यासाठी योजना करू शकतील, त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण देऊ शकतील आणि त्यांच्या कुटुंबासाठी योग्य आरोग्य सेवा सुनिश्चित करू शकतील. हा एकच बदल त्यांचा सन्मान परत मिळवून देईल आणि त्यांना आर्थिक चिंतेच्या प्रचंड ओझ्यातून मुक्त होऊन राज्याची स्पष्ट आणि एकाग्र मनाने सेवा करण्यास अनुमती देईल. दुसरी महत्त्वाची मागणी पुनर्नोंदणी प्रक्रियेभोवती फिरते, जी प्रत्येक जवानासाठी मोठ्या चिंतेचे कारण आहे. सध्या त्यांना दर तीन वर्षांनी पुनर्नोंदणी करावी लागते. हा कालावधी अनिश्चितता आणि नोकरशाहीच्या अडचणींनी भरलेला असतो. जवानांना हा कालावधी पाच वर्षांपर्यंत वाढवण्याची मागणी आहे. ही वाढ त्यांना नोकरीच्या अधिक सुरक्षिततेची भावना देईल आणि वारंवार नूतनीकरण प्रक्रियेशी संबंधित मानसिक ताण कमी करेल. शिवाय या प्रक्रियेसाठीची सध्याची ऑनलाईन प्रणाली अनेकदा जटिल आणि अकार्यक्षम असल्याचे वर्णन केले जाते, ज्यामुळे अनावश्यक विलंब आणि निराशा निर्माण होते. एक सोपी, वापरकर्ता अनुकूल आणि पारदर्शक प्रणाली खूप मोठा फरक करेल, ज्यामुळे प्रक्रिया सर्वांसाठी सुलभ आणि न्याय्य होईल. त्यांना कागदपत्रांशी झगडण्याऐवजी त्यांच्या कर्तव्यांवर लक्ष केंद्रित करता येईल.
या व्यतिरिक्त जवानांना त्यांच्या मानधनाचे वेळेवर आणि प्रत्येक वेळी वाटप सुनिश्चित करण्यासाठी एक मजबूत प्रणालीची मागणी आहे. त्यांना त्यांचे योग्य वेतन मिळण्यास होणारा दीर्घकाळ विलंब अस्वीकार्य आहे आणि यामुळे प्रचंड त्रास झाला आहे. यावर उपाय म्हणून त्यांनी एक प्रभावी उपाय सुचवला आहे, या विलंबासाठी जबाबदार अधिकाऱ्यांना जबाबदार धरणे. वेळेवर पैसे वितरित करण्यात अयशस्वी ठरणाऱ्यांवर कठोर उपाययोजना आणि दंड लागू केल्यास आपल्या होमगार्ड्सचे कल्याण ही प्राथमिकता आहे असा स्पष्ट संदेश जाईल. त्यांच्या आर्थिक नियोजनासाठी आणि कल्याणासाठी एक विश्वासार्ह पेमेंट प्रणाली आवश्यक आहे. त्यांच्या सेवेबद्दल आणि समर्पणाबद्दल आदर दाखवण्यासाठी राज्य किमान हे करू शकते, ज्यामुळे त्यांच्या कठोर परिश्रमांना वेळेवर आणि योग्य मोबदला मिळेल याची खात्री होईल. तीनशे पासष्ट दिवसांच्या रोजगाराचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी होमगार्ड्सनी व्यावहारिक आणि व्यवहार्य उपाय देखील सुचवले आहेत. त्यांनी सरकारला विविध सार्वजनिक संस्थांमध्ये सुरक्षा कर्तव्यांसाठी त्यांना तैनात करण्यासाठी अधिकृत ठराव जारी करण्याचे आवाहन केले आहे. यात सरकारी शाळा, गृहनिर्माण संस्था, सार्वजनिक उद्याने, पर्यटन स्थळे आणि अगदी राज्य परिवहन बस महामंडळातही त्यांची नियुक्ती करणे समाविष्ट आहे. अशा उपायामुळे त्यांना केवळ सातत्यपूर्ण काम मिळणार नाही, तर राज्याच्या सुरक्षा पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय वाढ होईल. ही एक विन विन परिस्थिती आहे. यामुळे जवानांसाठी रोजगाराची समस्या सुटते आणि त्याचवेळी सार्वजनिक ठिकाणी सुरक्षेची वाढती गरज पूर्ण होते, ज्यामुळे आपले समुदाय सर्वांसाठी सुरक्षित होतात. होमगार्ड दलाचे महत्त्व केवळ एक पूरक सुरक्षा युनिट म्हणून त्यांच्या भूमिकेपुरते मर्यादित नाही, ते आपल्या सामाजिक संरचनेचा एक अविभाज्य भाग आहेत. आजच्या जगात महिला आणि विद्यार्थिनींची सुरक्षा ही प्रत्येक कुटुंबासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे. शाळा, महाविद्यालये आणि गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी होमगार्ड्सना तैनात केल्याने समाजकंटकांना एक दृश्यमान प्रतिबंध निर्माण होऊ शकतो आणि सुरक्षिततेची अत्यंत आवश्यक भावना मिळू शकते. त्यांची उपस्थिती छेडछाडीच्या घटनांना प्रतिबंध घालण्यास मदत करू शकते आणि आपल्या मुली, बहिणी आणि मातांना निर्भयपणे फिरता येईल याची खात्री देऊ शकते. या दलाला बळकट करून आपण केवळ नोकऱ्या देत नाही, तर आपण आपल्या लोकसंख्येच्या निम्म्या भागाच्या सुरक्षिततेमध्ये आणि कल्याणामध्ये सक्रियपणे गुंतवणूक करत आहोत, सर्वांसाठी अधिक सुरक्षित आणि आदरणीय समाज निर्माण करत आहोत. शिवाय होमगार्ड्स सार्वजनिक सुव्यवस्था आणि सुरक्षितता राखण्यात एक महत्त्वपूर्ण आणि अनेकदा कमी लेखली जाणारी भूमिका बजावतात. पंढरपूर वारी किंवा गणेश चतुर्थी सारख्या मोठ्या धार्मिक उत्सवामध्ये त्यांना प्रथम बोलावले जाते, जिथे ते संयमाने आणि कौशल्याने मोठ्या गर्दीचे व्यवस्थापन करतात. पूर किंवा मानवनिर्मित संकटांसारख्या नैसर्गिक आपत्त्यामध्ये ते पोलीस आणि आपत्कालीन व्यवस्थापन संघांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतात, बचाव आणि मदतकार्यात मदत करतात.
त्यांचे स्थानिक ज्ञान आणि समुदायाशी असलेले संबंध त्यांना या परिस्थितीत अविश्वसनीयपणे प्रभावी बनवतात. ते केवळ नियम लागू करत नाहीत, ते त्यांच्या स्वतःच्या शेजाऱ्यांना आणि समुदायांना मदत करत आहेत, ज्यामुळे संकटाच्या वेळी खरोखरच अमूल्य असा विश्वास आणि सहकार्य निर्माण होते. होमगार्ड दलाचा उपयोग करण्याची क्षमता प्रचंड आणि मोठ्या प्रमाणात अजूनही वापरली गेलेली नाही. हजारो सरकारी कार्यालये, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि गंभीर पायाभूत सुविधांची ठिकाणे यांचा विचार करा, ज्यांना चोवीस तास सुरक्षा आवश्यक आहे. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेमध्ये होमगार्ड्सना औपचारिकपणे समाविष्ट करून सरकार दोन प्रमुख उद्दिष्टे साध्य करू शकते. प्रथम, यामुळे जवानांना अर्थपूर्ण वर्षभर रोजगार मिळेल, त्यांची प्राथमिक मागणी पूर्ण होईल. दुसरे, यामुळे आधीच कामाच्या ओझ्याखाली असलेल्या पोलीस दलाला स्थिर सुरक्षा कर्तव्यामधून मुक्तता मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक जटिल कायद्याची अंमलबजावणी आणि तपासावर लक्ष केंद्रित करता येईल. ही धोरणात्मक तैनाती आपल्या सुरक्षा संसाधनांना अनुकूल करेल आणि संपूर्ण राज्यात अधिक कार्यक्षम आणि प्रभावी प्रशासनाकडे नेईल. शेवटी, होमगार्ड संघटनेला बळकट करणे ही महाराष्ट्राच्या एकूण सुरक्षा आणि लवचिकतेमधील गुंतवणूक आहे. एक चांगला पगार असलेला, प्रेरित आणि सुरक्षित होमगार्ड जवान हा अधिक प्रभावी आणि समर्पित सार्वजनिक सेवक असतो. जेव्हा ते वैयक्तिक आर्थिक संकटातून मुक्त असतात, तेव्हा अधिक सतर्कतेने आणि वचनबद्धतेने आपली कर्तव्ये पार पाडू शकतात. त्यांची भूमिका केवळ सुरक्षिततेबद्दल नाही, ती सामुदायिक लवचिकता निर्माण करण्याबद्दल आहे. प्रत्येक परिसरात होमगार्डची मजबूत उपस्थिती सुरक्षिततेची आणि सुव्यवस्थेची भावना वाढवते, जो एका समृद्ध समाजाचा पाया आहे. त्यांच्या दयनीय अवस्थेकडे दुर्लक्ष करणे ही केवळ प्रशासकीय चूक नाही, तर आपल्या राज्याला तळागाळापासून बळकट करण्याची एक गमावलेली संधी आहे. चर्चा आणि विचारमंथनाची वेळ संपली आहे. आता निर्णायक कृती करण्याची वेळ आली आहे. सरकारने हे मान्य केले पाहिजे की होमगार्ड जवानांच्या मागण्या केवळ विनंत्या नाहीत, तर त्या न्याय, निष्पक्षता आणि मानवतावादी तत्वांवर आधारित आहेत. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यापूर्वी होमगार्ड्सच्या कल्याणासंदर्भात निर्देश दिले आहेत आणि या आदेशांची अंमलबजावणी अक्षरशः आणि भावनेने करणे हे राज्याचे कर्तव्य आहे. न्यायालयीन निर्णयांकडे दुर्लक्ष केल्याने केवळ कायद्याचे राज्य कमकुवत होत नाही, तर व्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या हजारो कुटुंबांचे दुःखही वाढते. सरकारने या न्यायालयीन आदेशित सुधारणांची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया त्वरित सुरू करून न्यायाप्रती आपली वचनबद्धता दर्शविली पाहिजे.
पुढील वाटचाल करण्यासाठी सरकारच्या सर्वोच्च स्तरावरून एक स्पष्ट आणि दयाळू धोरणात्मक निर्णय आवश्यक आहे. मुख्यमंत्री आणि गृह मंत्रालयाने या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी वैयक्तिक पुढाकार घेतला पाहिजे. ही अशी बाब नाही जी नोकरशाहीच्या चक्रव्यूहात सोपवून विसरली जाऊ शकते. यासाठी राजकीय इच्छाशक्ती आणि ही प्रक्रिया पूर्णत्वास नेण्याची दृढ वचनबद्धता आवश्यक आहे. तीनशे पासष्ट दिवसांचा रोजगार, वाढीव पुनर्नोंदणी कालावधी आणि मानधनाचे वेळेवर वाटप यासाठी एक त्वरित सरकारी ठराव हे एक शक्तिशाली पहिले पाऊल असेल. यामुळे अठ्ठेचाळीस हजार जवानांना एक मजबूत संकेत मिळेल की त्यांचे सरकार त्यांचे ऐकत आहे, त्यांच्या सेवेला महत्त्व देत आहे आणि शेवटी कृती करण्यास तयार आहे. या मागण्या पूर्ण करण्याच्या आर्थिक परिणामांचे मूल्यांकन प्रचंड सामाजिक आणि सुरक्षा लाभांच्या तुलनेत केले पाहिजे. एक सुरक्षित आणि प्रेरित होमगार्ड दल हे राज्यासाठी एक अमूल्य संपत्ती आहे. त्यांना वर्षभर काम देण्याचा खर्च सार्वजनिक सुरक्षितता वाढवण्यासाठी, पोलिसांवरील भार कमी करण्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात अधिक स्थिर आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी एक लहानसा मोबदला आहे. ही मानवी भांडवलातील गुंतवणूक आहे जी कमी गुन्हेगारी दर, चांगले गर्दी व्यवस्थापन आणि सामुदायिक सुरक्षिततेची अधिक मजबूत भावना यांच्या स्वरूपात लाभांश देईल. सरकारने ताळेबंदाच्या पलीकडे जाऊन या निर्णयाचे सखोल मानवी आणि सामाजिक मूल्य ओळखले पाहिजे. शेवटी महाराष्ट्र होमगार्ड्सचा संघर्ष ही आपल्या सामूहिक विवेकाची कसोटी आहे. खूप काळापासून आपल्या सुरक्षिततेच्या या रक्षकांना त्यांच्या स्वतःच्या रिकाम्या खिशांची आणि अनिश्चित भविष्याची राखण करावी लागली आहे. त्यांनी आपल्या राज्याची अटूट निष्ठेने सेवा केली आहे आणि आता राज्याची ती निष्ठा परतफेड करण्याची वेळ आली आहे. त्यांना त्यांच्या न्याय्य मागण्या देणे, तीनशे पासष्ट दिवसांचे काम, वेळेवर पगार आणि सन्माननीय सेवा कालावधी हा दानधर्म नाही, तर एक नैतिक आणि प्रशासकीय गरज आहे. सरकारने त्यांच्या संघर्षाचा अंत करण्यासाठी त्वरित आणि निर्णायकपणे कार्य केले पाहिजे. आपल्या शांततेच्या या रक्षकांना शेवटी त्यांना योग्य न्याय, सुरक्षा आणि सन्मान मिळेल याची खात्री करूया.